नमस्कार, mahi's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर येथे मी गौरी पुढे मांडण्यासाठी भाजक्या पोह्याचा चिवडा बनवला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा चिवडा बनवा, अशा पद्धतीने बनवला तर अजिबात चिवट होणार नाही. येथे मी अर्धा किलो भाजके पोहे घेतलेले आहेत. तर स्वच्छ चाळणीने चाळून स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. चिवड्यामध्ये टाकण्याचे साहित्य बघूया. तर येथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेत, एक वाटी डाळ घेतले, एक वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतल्यात, एक वाटी कढीपत्ता आणि एक वाटी हिरवी मिरचीचे तुकडे करून घेतल्यात. तर याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवूया. तेल गरम झाले की सुरुवातीला आपण शेंगदाणे मध्यम आचेवर तळून घेऊया. शेंगदाणे तळताना सतत हलवत राहायचं, म्हणजे आतून व्यवस्थित कुरकुरीत होतात. शेंगदाणे खरपूस तळलेले आहेत, तर आता आपण त्या चिवड्यामध्ये एका साईडला टाकूया. खोबऱ्याचे काप तळत असताना खोबरं जास्त करपवायचं नाही, नाहीतर चिवडा खाताना खवट लागतो. तर इथे खरपूस असं सोनेरी रंगावर खोबऱ्याचे काप तळून घेतलेत. त्यानंतर डाळही आपण सोनेरी रंगाचं होईपर्यंत तळून घेऊया. डाळ पण आपण साईडला काढूया आणि लगेचच त्यामध्ये कढीपत्ता मध्यम आचेवर तळून घेऊया. तर कढीपत्ता तळताना कुरकुरीत आवाज येईपर्यंत पूर्ण कढीपत्ता तळल्यानंतर काढायचा. पत्ता कुरकुरीत तळून झालाय, तर आता आपण साईडला काढूया आणि त्याच तेलामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे पण आपण तळून घेऊया. तर हिरवी मिरची तळताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि तळून घ्यायचं, कारण पूर्णपणे मिरची कडक होईपर्यंत तळून घ्यायची. जर चिवट जर ओलसरपणा राहिला तर चिवडा चिंबक होऊ शकतो. मिरचीचे तुकडे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतले, ते साईडला काढूया आणि शेवट मक्याचा जो चिवडा आहे तो टाकला किंवा नाही टाकला तरी ऑप्शनल आहे, तो पण आपण तळून घेऊया. ते मी एक ते दीड गड्डी लसूण घेतला आहे. तर लसूण चेचून घ्यायचा. लसूण पण आपल्याला मध्यम आचेवर खरपूस सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचा. पूर्णपणे लसणाचा कच्चेपणा निघून जाईल. लसणामुळे चिवड्याला एकदम खमंग टेस्टी चव येते. तर लसूण पण आपण खरपूस कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तर येथे सर्व साहित्य तळून झालंय. तर आता आपण चिवड्यामध्ये टाकण्यासाठी मसाला तयार करूया. त्याच कढईमध्ये राहिलेल्या तेलामध्ये सुरुवातीला आपण मोहरी टाकूया. तर मोहरी पूर्णपणे फुलू द्यायची, तडतडून दिली लगेचच त्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे पण फुलून द्यायचे. जिरे टाकले की त्यामध्ये हळद आणि तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यामध्ये लाल पावडर टाकूया आणि छान असं मिक्स करूया. तर गॅसची फ्लेम लो ठेवायची. लगेचच आपण सुहाना एव्हरेस्ट चिवडा मसाला टाकणार आहे आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. हे सर्व मसाले तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे सर्व मसाले चिवड्यावर पसरवायचे. पसरून झाल्यानंतर आपण हाताने हा चिवडा मिक्स करायचा, चोळून चोळून. जास्त चोळायचा नाही, नाहीतर चिवड्याचा भुगा होऊ शकतो. तर हळूहळू गरम आहे तोपर्यंत आपण चिवडा मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता येथे आपला चिवड्याला मसाला व्यवस्थित लागलेला आहे. खमंग कुरकुरीत भाजक्या पोह्याचा चिवडा तयार झालेला आहे. कोणत्याही प्रकारचा चिवडा बनवा, फक्त ह्या चुका टाळायच्या, म्हणजे चिवडा कधीही नरम होणार नाही किंवा मऊ होणार नाही, याची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.